काही क्षणात तुम्हाला आपल्या आई भराडी देवीचं मंदिर पाहायला मिळणार आहे आणि आपलं श्री रामेश्वर मंदिराचं पण आपण काही दृश्य टिपले आहे, ते तुम्हाला आपल्या या व्हिडिओमार्फत तुम्हाला बघायला मिळणार आहे. तसेच आपण कोणत्या रूटने गेलो तेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे.
नमस्कार मित्रमंडळी. सो सकाळचे किती वाजले? साडेनऊ वाजले आणि आम्ही चाललो आहोत आज Aanganewadiला. म्हटलं आज जाणार आहोत संध्याकाळी पावणे पाचची गाडी आमची. सो तीन दिवस मी तिकडे गेले, दोन दिवस इकडे राहिलो, म्हटलं आज Aanganewadiला पाया पडून येऊ.
आपल्या या व्हिडिओला कॉपी पेस्ट म्हणून यूट्यूबवर येत होतं, त्या कारणाने मी माझा व्हॉइस देण्याचा प्रयत्न केला आहे. कारण आम्ही टोटल व्हिडिओ ही ऑडिओ आमची स्वतःचीच होती, पण बाकी बॅकग्राऊंड म्युझिक आम्हाला माहीत नव्हतं की यूट्यूबमध्ये बॅकग्राऊंड म्युझिक the दिली नाही दिली गेली की कॉपीराईटचं क्लेम होतं. त्या कारणाने मी परत मी स्वतःचा व्हॉइस देऊन व्हिडिओ पुढे कंटिन्यू करत आहे.
तर बघा व्ह्यू किती छान.
छान आहे खरंच. कोकणामध्ये जाण्याची हेच एक मेन असतं की तिकडचं जे क्लायमेट्स आणि तिकडची जी ग्रीनरी, खरंच म्हणजे असं बोलतात ना की काहीतरी असं बोलतात की कोकणामध्ये खरंच स्वर्ग आहे, ते खरंच खरंच आहे. ह्या अशा गोष्टींनी ते तर दिसून येतं. किती छान व्ह्यू आहे बघा, मस्तपैकी रस्ता बघा किती खूप बरं वाटतं इथे असं अशा वेळी इथे येऊन खूप शांत फील असं होतं. इथे फक्त जंगलाच्या सानिध्यामध्ये आजूबाजूला मस्त छोटी छोटी घरं, लांब लांब घरं आणि लांब घराच्या भोवती पूर्णपणे झाडं, खूप बरं वाटतंय असं यायला इथे. आम्ही तर आम्ही तर असं जास्त येत नाही गावाला, पण असंच थोडं फिरण्यासाठी आम्ही आलेलो. त्यासाठी मग सगळ्या गोष्टी आम्ही पूर्ण फिरून घेतो, म्हणजे पूर्ण फील करून घेतो. म्हणजे ह्या त्या गोष्टी आपल्याला मुंबईमध्ये भेटणार नाही, पण इथे आल्यावर या सगळ्या गोष्टी आपल्याला फील करायला भेटतात, त्यासाठी आपण इकडे येतो.
काय ते काय Sara Sara agro Farm.
Agro from farm.
हे सगळं I think शेतीचं वगैरे सर्व हे असेल, ॲग्रिकल्चरल सगळं.
ॲग्रिकल्चर सगळं कोण
हम्म, छान आहे. एंट्री आहे का? पण कोण सिक्युरिटी पण नाही, म्हणजे प्रत्येकाला एंट्री असेल का रे?
आहे का?
दहा. हा झाडं बघा,
बागायत आहे. आंगणेवाडी सगळी रस्त्यावर मार्किंग केलेली ठेवलेली वाटते.
मार्किंग केली आहे ना.
हा, सगळ्या
हम्म, दोन मार्चला आहे. हम्म,
हो, आंगणेवाडी जत्रेची तारीख फिक्स झाली.
फिक्स झाली दोन मार्च. ही पब्लिक येईल ना, हा रस्ता तर फुल पॅक असेल तेव्हा.
बोल बोल.
ही लोक म्हणून हे बांधतायत म्हणजे स्टे साठी, की लोकांना स्टेला देता येईल ना.
हो ना, हे या बघ, हे कसं आता जाऊन नंतर देवीला लोक येणार ना, देवीला राहणार.
तेच हा स्टे साठी.
हे बघ किती मस्त.
तोपर्यंत काम पूर्ण होईल.
नाही ग, एवढंच नाही होणार.
हा
हे आताच कन्स्ट्रक्शन, त्याला टाइम लागतो. पुढच्या पुढच्या
पण आता पुढच्या वर्ष पुढच्या महिन्यातच ना मग करतील ती लोक.
तीन महिने नाही, दोन महिने लागले, दोन महिने.
तीन महिने, दोन महिने, दोन महिने पण कुठे एकच महिना, हा महिना संपला.
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आहे.
जानेवारी, हा जानेवारीच नाही, सॉरी जानेवारी फेब्रुवारी, हा दोन.
मार्च.
In two hundred meters, turn left.
खूप छान वाटतं अशा ठिकाणी येऊन. बघा किती शांत मोकळा रस्ता, ना धगधग ना काही, बस फक्त शांत पक्ष्यांचा आवाज, किलबिल, रस्ता बघा किती मोकळा. आणि आता खरंच रस्ते आपल्या कोकणातले खूप छान झाले. असं बोलता येणार नाही की सरकारने काय केलं नाही. आता हा जो राईट मारला ना आपण, हा सरळ थेट आंगणेवाडीकडे जातो. मग तुम्हाला बघायला मिळेल पुढे कसं काही आहे. पण खरंच बघायला एवढी मजा आली ना. बाजू आजूबाजूला आता आम्ही गेलेलो थोडं या सीझनमध्ये, तेव्हा थोडं आता भात भाताची पेरणी चालू होती, तर त्या हिशोबाने आपल्याला असं बघायला भेटलं. पण खरंच खूप पीसफुल जागा आहे.
सो आता आम्ही पोचलेलो आहोत आंगणेवाडीला.
ते सगळं बंद आहे. मंदिर बंद आहे का?
आम्ही आलो पण इथे मंदिर अठ्ठावीस तारखेपर्यंत, म्हणजे आजपर्यंत बंद आहे मंदिर असं लिहिलंय. चोवीस तास बंद राहील, त्यातून प्रवेश नाही आहे, सूचनाच लिहिली आहे त्यांनी.
आता तिथे एक फलक लावलेलं की मंदिर बंद आहे. आता आमचं नशीब कुठं, पण तरी पण आम्ही मंदिराच्या अवतीभोवती आम्ही पूर्णपणे फिरलो. बघा मंदिर किती छान आणि सुंदर. आता आपल्या भरा भराडी देवी आईची आता यात्रा आहे. यात्रे कारण आता इथे पूर्ण सजावट चालू आहे. त्या कारणाने काही विधी असतात त्याच्या पूर्वीच्या, त्या विधी पूर्ण इथे संपन्न केल्या जातात. त्यानंतर मग मंदिरामध्ये का दोन दिवसाचा काहीतरी पिरियड होता, त्याच्यानंतर मग मंदिराचं परत दर्शनासाठी परत ओपन करणार होते. बघा मंदिर किती सुंदर. आम्ही बाहेर अशी सुंदर अशी फोटो त्याचे टिपलेले आणि थोडेसे व्हिडिओज काढलेले सिनेमॅटिक, ते तुम्हाला आता मी दाखवत आहे. पण खूप बघायला इतकं सुंदर वाटत होतं ना की असं वाटत होतं की आपलं दर्शन झालं. बघण्यासाठी इतकं मस्त होतं. बाहेरूनच आम्हाला दर्शन मिळालं. पण ठीक आहे, आता काय बोलणार, आता आपलं नशीबच थोडं असं, आता तेच बोलावं लागेल, कारण एवढ्या आईच्या दारात येऊन दर्शन नाही झालं आणि आम्हालाच परत रिटर्न फिरावं लागलं.
मी चौकशी पण केली, पण ते म्हणाले की नाही होणार आहे, दोन दिवसानंतरच. जे फलक लावलं आहे बोर्डवर ते त्या हिशोबाने ते पुढची जेव्हा चालू होईल तेव्हा त्याच डेटला ते चालू होणार करून. पण आम्हाला पण परतीचा प्रवास करायचा होता, त्या कारणाने आम्हाला काही जास्त काही थांबता नाही आलं. त्या कारणाने आम्ही बाहेरूनच दर्शन घेऊन आम्ही परत निघालो. बघा ते मंदिर बघा, किती सुंदर असं मंदिर आहे आपलं आई भराडी देवीचं. आता इथे विचार करा की दोन मार्चला कसली गर्दी होईल इकडे. जे आता तुम्हाला पूर्ण रस्ते मोकळे दिसतात तेच रस्ते एकदम पूर्ण भरून जातील.
तो आंगणेवाडीचं होतं दर्शन नाही भेटलं, बाहेरून आम्ही आपल्या पाया पडलो. <laughs> आता आम्ही चाललो आहोत कांदळगाव रामेश्वर मंदिराच्या. सो <laughs> तू का हसतेस? हसते कशाला तू? सगळी हळू हळू.
आ शाबास.
<laughs> अरे स्टॉल्स वगैरे पण सर्व बंद होते.
मला वाटलं की काहीतरी लफडा हाय, पण झालं तसं स्टॉल कधी बंद नसतात. लास्ट टाइम आपण तुला आगुळ घेतलेली माहिती आहे.
हा, आगोळ वगैरे घेतले. आता बघू आपण तिकडे भेटलं तर, कारण आगोळ आणि कोकम हवंच आहे.
हम्म बघूया.
काही जसं घराच्या बाहेर वगैरे असेल ना कोणाच्या, तर आपण तिकडे ते रस्ता स्वतः करतात ना दुकानातले पाण्यासारखं.
हम्म. हा,
करू. कांदळगाव चार किलोमीटर हो,
इथे रामेश्वरचं मंदिर आहे.
रामेश्वर मंदिर
राईट मारायचं.
राईट आहे ना?
हम्म. हा.
गडबडी <laughs> रस्ता गडबडीत आहे.
काय काय हा, मोदी इथे नाही आला ना म्हणून रस्ते आता असे आहेत. मोदी इथे आला तर एक रस्ते चांगले झाले असते.
थांबवू का?
मला या प्रवासात जे काही आवडलं असेल ना तो हा रस्ता खूपच सुंदर. म्हणजे माझं मन मन मी जसा इथं जसा राईट मारला जसं हे बघितलं ना तर खूप मन असं पूर्ण भरून गेलं माझं पूर्ण हा रस्ता बघून. खूप बरं असं वाटलं या रस्त्यामध्ये. मन ना खूप प्रसन्न झालं एवढं असं बघून. आणि रस्ता चारी बाजूला कोण नाही, सुमसान आणि मस्त बाजूला भाताची शेती. एवढं बन ब बघून ना हे सगळ्या गोष्टी मन एवढं हलकं झालं ना, खरंच शब्दांमध्ये नाही सांगता येणार अशा फील होती माझ्यात. म्हणजे खूप मला असं बरं वाटलं.
असा सुंदर असा प्रवास करता करता आम्ही मस्तपैकी पोचलो रामेश्वर मंदिराच्या मंदिरामध्ये. तर मस्तपैकी सुंदर असं मंदिर होतं खरंच, म्हणजे असं होतं नाही मंदिर आहे असं ब असं वाटतं की सारखं सारखं जावं, पण आपल्याला मुंबईत काम करणं आपल्याला शक्य नाही होत सारखं सारखं आपण गावी येऊन वगैरे. पण आपण जेव्हा केव्हा गेलो तर आपण इथे जाण्याचा खूप प्रयत्न करतो. अशा प्रकारे बघा तुम्ही पण दर्शन घ्या. आता आपण रामेश्वर मंदिराच्या आतमध्ये एंट्री केली आहे. बघा रामेश्वराची मूर्ती समोरच आहे. तुम्ही मग सर्वांनी या देवाचं आपलं दर्शन घ्या. हे आमचं कुळदैवत आहे रामेश्वर. बघा ही पोरगी बघा किती आस्थेने बसली आहे बिचारी, बघत होती. आणि आमचा बोका पण मस्त खूप मम्मा मम्मा करत होता. बघा ऋत्वी बघा खूप एन्जॉय करत होती. आम्ही जे फसलो लोक जरा पण माझ्या पोरीने त्रास असा काही दिला नाही किंवा तिला काही झाला नाही. पण मस्त बघा रामेश्वर मंदिर बघा किती बाहेरून किती सुंदर आणि सुबक असं मंदिर असं दिस दिसण्यात येत आहे. आणि इकडे एक इथे एक आपल्या महाराजांची सुद्धा एक आपण सिनेमॅटिक शॉट घेतले. इथे बघा आपली एक सुंदर अशी मूर्ती रामेश्वर मंदिरासमोर आपल्या महाराजांची श्री छत्रपती शिवाजी महाराजांची अशी सुंदर अशी मूर्ती होती. म्हणून तिथे आपण थोडे आपण सिनेमॅटिक शॉट काढून घेतले. तुम्हाला आपल्या रीलमध्ये बघायलाच भेटेल. आपण एक रील टाकली आहे, त्याच्यामध्ये मस्त अशी एक रील बनवलेली, त्यामध्ये आपल्या महाराजांची एक मूर्ती सुंदर अशी बरोबर मंदिराच्या ऑपोजिट साईडलाच मूर्ती होती. आता परत आपण जाताना जो मला प्लेस आवडलेला त्याचे थोडे काही मी दृश्य टिपले, थोडा सिनेमॅटिक व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करत होतो. तर त्या हिशोबाने मी थोडे सिनेमॅटिक शॉट घेतले, ते तुम्हाला थोडं या व्हिडिओमार्फत दाखवायचा प्रयत्न करत आहे. अशा प्रकारे आपण सर्व, मला मूर्ती एवढी आवडली ना, कोणीही तुम्ही जाल आणि मूर्ती बघाल महाराजांची तर असं म्हणजे असं खेचतं, असं वाटतं की महाराजांची थोडी फील होतं तिकडे की हां आपले महाराज एकदम मस्त सुंदर असं मूर्ती तिकडे त्या लोकांनी केली आहे. शेवटी आपल्या परतीचा प्रवास करण्याचा वेळ आलीच. आता आपण पण स्टेशनला आहे, तर आपण निघालो आपण परतीचा प्रवास करताना. सात दिवस कसे गेले काहीच कळालं नाही, पण खूप मजा केली. देवबाग केलं, गाव केलं, देवस्थानं केली, पण खूप मजा आला. जर व्हिडिओ तुम्हाला अशीच आवडले तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.